मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक आता सुरळीत झालेली आहे. Mangaon येथील कळमजे पुलावरून वाहतूक पूर्ववत सुरू झालेली आहे. रात्री जवळजवळ पाच तास पूल वाहतुकीसाठी बंद होता. कळमजे येथील नदीचं पाणी वाढल्यानं वाहतूक बंद करण्यात आलेली होती. आता मात्र ही वाहतूक वाहतूक सुरळीत झालेली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक सुरळीत झाल्यानं Mangaon च्या कळमजे पुलावरून ही वाहतूक आता पूर्ववत करण्यात आली आहे. आणि या संदर्भात पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांच्याकडून अपडेट घेऊयात. प्रफुल्ल, मुंबई गोवा महामार्ग जवळपास पाच तासांसाठी बंद होता, आता तो पुन्हा एकदा सुरू झालेला आहे.
रात्री दहा वाजता कळमजे जी नदी आहे या नदीचं पाणी वाढलं, त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या अभियंत्यांचं असं म्हणणं होतं की या पुलाला धोका होऊ शकतो, त्यामुळे हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. बॅरिगेटिंग करून त्या ठिकाणी पोलीस संरक्षण ठेवण्यात आलं होतं, वाहतूक दुसरीकडून वळवण्यात आली होती. मात्र रात्री पाच तासानंतर नदीचं पाणी काहीसं ओसरल्यानंतर ही वाहतूक आता पुन्हा सुरू झालेली आहे आणि त्यामुळे वाहनधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे, कारण कोकणात येण्या जाण्यासाठी हा महत्वाचा आणि एकमेव मार्ग असल्याने ही वाहतूक पूर्ववत होणं सुरू होणं महत्वाचं होतं आणि ती वाहतूक पूर्ववत सुरू झाल्यानं मोठा दिलासा जो आहे तो या इथल्या नागरिकांना मिळालेला आहे. आपण बघतो मुंबई गोवा महामार्गाचं काम सुरू आहे आणि त्यामुळे रस्त्यावर अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे.
हो,
मात्र अद्यापही या पाण्यातून देखील वाहतूक सुरू असताना पाहायला मिळते. मात्र आज Raigad जिल्ह्यात जो पावसाचा जोर पाहिला तर Raigad जिल्हा प्रशासनाने संपूर्ण यंत्रणांना सज्ज राहण्याच्या सूचना दिल्या आहेत.
हम्म नक्कीच प्रफुल्ल, तर आता मुंबई गोवा महामार्ग देखील सुरळीतपणे सुरू झालेला आहे, त्यामुळे वाहन चालकांना दिलासा मिळालेला आहे.
नागरिकांनाही सतर्क राहण्यास सांगण्यात आलेलं आहे.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.